ए निखिल चल. कस काय गेला कांदा?
एकदम चांगला गेला आणि या महाराष्ट्र ट्रेडिंग कंपनीचे जे सर्वे सर्व आहेत श्रीकांत भाऊ येळवंडे यांनी चांगल्या प्रकारे हा कांदा विकला.
असं महाराष्ट्र.
आता मी उस्ताळतो, मला तालुका नेवासा येथील शेतकरी आहे. आम्ही सुद्धा अ, चांगलं चांगलं बियाणं वापरून काही घरगुती बियाणं क- तयार करून हा कांदा इथे आणला होता. परंतु बाकीचं जे आम्ही मार्केटचा सगळा अंदाज पाहिला, सगळ्या ठिकाणी कांदा चांगला विकला आणि त्यातली त्या श्रीकांत भाऊ येळवंडे यांनी या महाराष्ट्र ट्रेडिंग कंपनीने आमचा कांदा चांगल्या प्रकारे विकला. मी त्यांच्या सर्व शेतकऱ्यांच्या वतीने मनापासून धन्यवाद देतो.
चार हजार एक्केचाळीस, साडे एक्केचाळीस, बेचाळीस, पंचेचाळीस, साडे पंचेचाळीस, शेहेचाळीस, साडे शेहेचाळीस, सत्तेचाळीस, साडे सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीसशे रुपये, अठ्ठेचाळीसशे रुपये, अठ्ठेचाळीसशे रुपये.
पंचेचाळीस, बेचाळीस, पंचेचाळीस, अठ्ठेचाळीस,
बरोबर.
पंधराशे एक,
पंधराशे रुपये करे गोणी.
पस्तीस,
पस्तीसशे रुपये, पस्तीसशे रुपये, पस्तीसशे रुपये.
माना पंचेचाळीस,
बरं पंचेचाळीस, साडे पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, साडे सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पाच हजार रुपये, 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 पाच हजार रुपये.
सव्वा
मुकुंद शेठ. बरं तीन हजार एकतीस, चार हजार एक्केचाळीस, बेचाळीस, सव्वा साडे त्रेचाळीसशे रुपये, पाच, पंचवीस, त्रेचाळीसशे पंचवीस रुपये, पन्नास, चव्वेचाळीसशे रुपये, चव्वेचाळीसशे रुपये, चव्वेचाळीसशे रुपये, चव्वेचाळीस रुपये.
बेचाळीस, आठ त्रेचाळीस, आठ पन्नास,
शेटला मान रे भाऊ.
पंचवीसशे,
बरं चार हजार एक्केचाळीस, साडे एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस,
माना पंचेचाळीस,
चव्वेचाळीसशे, पंचेचाळीसशे रुपये, पंचेचाळीसशे रुपये, पंचेचाळीसशे रुपये, पंचेचाळीसशे रुपये, साडे पंचेचाळीस, शेहेचाळीस, साडे शेहेचाळीस, सत्तेचाळीसशे रुपये, सत्तेचाळीस, साडे सत्तेचाळीस, साडे सत्तेचाळीसशे रुपये, साडे सत्तेचाळीसशे रुपये, साडे सत्तेचाळीसशे रुपये,
आहे मॅनेजर आहे तिथं.
साडे बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीसशे रुपये, पंचेचाळीसशे रुपये, पंचेचाळीसशे रुपये, पंचेचाळीसशे रुपये, पंचेचाळीसशे रुपये.
पंचेचाळीस,
बरं पंचेचाळीस, साडे पंचेचाळीस, शेहेचाळीसशे, साडे शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, येईल मारे. पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, सत्तेचाळीसशे रुपये, सत्तेचाळीसशे रुपये, सत्तेचाळीसशे रुपये, पंधरा रुपये, चार हजार रुपये, चार हजार रुपये.
सत्तेचाळीस,
बरं शेठ. पंचेचाळीस, साडे पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, पाच हजार रुपये, पाच हजार रुपये, पाच हजार रुपये, पाच हजार रुपये.
पाच हजार,
मुकुंद शेठ पंचेचाळीस. हा, हे राहिले का? हे दोन हजार रुपये याचे मांड. बरं चार हजार एक्केचाळीस, साडे एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, साडे चव्वेचाळीस, कोणी वारे?
साडे पंचेचाळीस शेहेचाळीसशे साडे शेहेचाळीसशे रुपये सत्तेचाळीसशे रुपये सत्तेचाळीसशे रुपये आपले शे बत्तीस एकतीस साडे एकतीस बत्तीस साडे बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस साडे पस्तीस छत्तीस सदोतीसशे अडतीसशे रुपये अडतीसशे रुपये एकोणचाळीसशे रुपये एकोणचाळीसशे रुपये चार हजार रुपये चार हजार रुपये चार हजार रुपये चार हजार रुपये शेरला मान बरं चार एक्केचाळ बेचाळ साडे बेचाळ त्रेचाळ साडे त्रेचाळ चव्वेचाळ साडे चव्वेचाळ पंचेचाळीस सव्वा पंचेचाळीस शेहेचाळीसशे साडे शेहेचाळीसशे
आठ चाळीस
मांडा.
सत्तेचाळीसशे रुपये सत्तेचाळीसशे रुपये सत्तेचाळीसशे रुपये बाहेरशे
तीन हजार पस्तीस साडे
बरं तीन हजार पस्तीस साडे पस्तीस छत्तीस अडतीस साडे अडतीस एकोणचाळीस चार हजार चार पाच ठिकाणी एक्केचाळीस सव्वा एक्केचाळीस बेचाळीसशे रुपये बेचाळीसशे रुपये बेचाळीसशे रुपये बेचाळीसशे रुपये बरं पस्तीस साडे पस्तीस छत्तीस
अडतीस चार हजार एक्केचाळीस साडे
अडतीस
अडतीसशे रुपये अडतीसशे रुपये अडतीसशे रुपये
पंचवीस
हे कोणी मारले एकोणीस दोन हजार एकवीस साडे एकवीस बावीसशे बावीसशे रुपये बावीसशे रुपये बावीसशे रुपये याचे हे फोड हे फोड म्हणते हा पस्तीस साडे पस्तीस छत्तीस सदोतीस अडतीस चार हजार एक्केचाळीस साडे एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस साडे त्रेचाळीसशे साडे त्रेचाळीसशे रुपये चव्वेचाळीसशे रुपये चव्वेचाळीसशे रुपये चव्वेचाळीसशे रुपये चव्वेचाळीसशे रुपये एकोण वारे अजून एक ते चार हजार एक्केचाळीस साडे एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीसशे रुपये साडे चव्वेचाळीसशे
चव्वेचाळीसशे
पंचेचाळीस
पंचेचाळीसशे रुपये पंचेचाळीसशे रुपये पंचेचाळीसशे रुपये एकोणशे हे बहुमार म्हणते सव्वा साडे पंचेचाळीसशे रुपये साडे पंचेचाळीसशे रुपये शेहेचाळीसशे रुपये सत्तेचाळीसशे रुपये सत्तेचाळीसशे रुपये सत्तेचाळीसशे रुपये सत्तेचाळीसशे रुपये बरं चार हजार एक्केचाळीस साडे एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस पंचेचाळीस साडे पंचेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस हा काय पुराले पंचेचाळीस चव्वेचाळीसशे रुपये चव्वेचाळीसशे रुपये चव्वेचाळीसशे पंचेचाळीसशे रुपये शेहेचाळीसशे रुपये शेहेचाळीसशे रुपये शेहेचाळीसशे रुपये बाहेर काय आता पण कसं असतं
मला पंचेचाळीस. माल चांगला आहे, माल चांगला आहे.
आठ दोन हजार बावीस
दोन हजार एकवीसशे सव्वा एकवीस साडे एकवीस बावीसशे बावीसशे रुपये बावीसशे रुपये बावीसशे रुपये याचे बरं पंधरा साडे पंधरा सोळा हे गोणी वारे कडाची म्हणते एकवीस बावीस साडे बावीस तेवीस चोवीस पंचवीस साडे पंचवीस सव्वीस सत्तावीसशे अठ्ठावीसशे साडे अठ्ठावीसशे रुपये एकोणतीसशे रुपये एकोणतीसशे रुपये डबल एस त्याला
हा
बरं चार हजार एक्केचाळीस साडे एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस
सत्तेचाळीस
एकोणपन्नास
एकोणपन्नास
एकोणपन्नास पन्नास एक्कावन्न साडे एक्कावन्न
मांडा पुढे. साडे एक्कावन्न.
आठ बावन्न
बावनशे बावनशे पंचवीस रुपये बावनशे पन्नास रुपये त्रेपन्नशे रुपये साडे त्रेपन्नशे चोपन्नशे पाच हजार पाचशे रुपये पाच हजार पाचशे रुपये पाच हजार पाचशे अकरा रुपये पाच हजार पाचशे अकरा रुपये पाच हजार पाचशे अकरा रुपये पाच
मांडा साडे त्रेपन्न. मांडा मध्ये. बरं अकरा मांडा.
एकवीस
हजार एक पाच हजार पाचशे एकवीस रुपये पाच हजार पाचशे एकवीस रुपये, पाच हजार पाचशे एकवीस रुपये, पाच हजार पाचशे एकवीस रुपये. दोघाला अर्धा अर्धा कर, नाराज नको कोणी. बर पंचेचाळीस, साडे पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पाच हजार एक्कावन्न, सव्वा एकावन्न, साडे एक्कावन्न, बावनशे रुपये, बावनशे रुपये, बावनशे रुपये, साडे बावनशे रुपये, साडे बावनशे रुपये.
पंचेचाळीस, अठ्ठेचाळीस, पाच हजार, सव्वा बावन्न.
शेठ बरे पंधरा, तीन हजार, एकतीस, साडे एकतीस, बत्तीस, साडे बत्तीस, तेहतीस, चौतीस, चार हजार,
नाही नाही चौतीसशे.
चार हजार मी काय स्वतः एक्केचाळीस, एक्केचाळीस, सव्वा एक्केचाळीस, साडे एक्केचाळीसशे रुपये, साडे एक्केचाळीसशे रुपये.
ओके, घेऊन टाक.
शेठ बरं चार हजार रुपये,
चव्वेचाळीस, सत्तेचाळीस, यांना
चव्वेचाळीस, साडे चव्वेचाळीस, पंचेचाळीस, सत्तेचाळीस, सव्वा सत्तेचाळीसशे रुपये, सव्वा सत्तेचाळीसशे रुपये, सव्वा सत्तेचाळीसशे रुपये. बैरो शेठ एक पुढे तीस, साडेबत्तीस, तेहतीस, साडे तेहतीस, चौतीस,
हा सर सगळं छत्तीस.
बरं छत्तीसशे रुपये फुलीकडे गेला. तीन हजार पस्तीस, साडे पस्तीस, छत्तीस, सदोतीस, अडोतीस, एकोणचाळीस, चार हजार रुपये, चार हजार रुपये, चार हजार रुपये. यम्मा दोन हजार रुपये यश कर दिला. साडे चव्वेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सव्वा शेहेचाळीस, साडे शेहेचाळीस, सत्तेचाळीस, दोन तीन ठिकाणी सत्तेचाळीस, साडे सत्तेचाळीसशे रुपये, साडे सत्तेचाळीसशे रुपये, साडे सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीसशे रुपये, अठ्ठेचाळीसशे रुपये, अठ्ठेचाळीसशे रुपये. शेटला मान.
एवढं करता
साडे पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीसशे, साडे सत्तेचाळीसशे रुपये, साडे अठ्ठेचाळीसशे रुपये, अठ्ठेचाळीसशे रुपये, अठ्ठेचाळीस रुपये.
अठ्ठेचाळीस.
शेटला मान. एक कोणी पुढे चाल. साडे एकतीस, बत्तीस, साडे बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, साडे पस्तीस, छत्तीस, सदोतीस, अडोतीस, चार हजार, चार हजार, चार हजार. शेट पाहून घ्या. एक्केचाळीसशे रुपये, सव्वा साडे बेचाळीसशे रुपये, बेचाळीसशे रुपये, बेचाळीसशे रुपये, बेचाळीसशे रुपये, बेचाळीसशे रुपये, साडे बेचाळीसशे रुपये, साडे बेचाळीसशे रुपये, साडे बेचाळीसशे रुपये.
आहे बेचाळीस.
शेट
कोणत्या कोणत्या अरे साडे बेचाळीस. आपले जण
देवा कोण आहे देवा?
किती आहे ते टाक ना.
बेचाळीस, साडे बेचाळीस, त्रेचाळीस, पंचेचाळीसशे रुपये, सव्वा साडे शेहेचाळीस, साडे शेहेचाळीस, सत्तेचाळीस, साडे सत्तेचाळीस रुपये, साडे सत्तेचाळीस रुपये, अठ्ठेचाळीसशे रुपये, अठ्ठेचाळीसशे रुपये, अठ्ठेचाळीसशे रुपये, अठ्ठेचाळीसशे रुपये.
आठ सत्तेचाळीस.
शेट.